दैनिक सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांना शिवसेनेच्या शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचे कोल्हापुरात तीव्र पडसाद उमटले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि कोल्हापूर प्रेस क्लब यांच्या वतीने दसरा चौकात उग्र निदर्शने करून पत्रकारांनी राजेखान जमादार यांचा निषेध नोंदवला. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास दसरा चौकात जमलेल्या पत्रकारांनी जोरदार निदर्शने करत राजेखान जमादार यांना शिवसेना जिल्हाप्रमुख पदावरून हटवण्याची मागणी केली. राजेखान जमादार यांना अटक करून त्यांच्याविरोधात कारवाईच्या मागणीच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना सकाळ वृत्तपत्र समूहाचे वृत्तसंपादक दानाजी पवार यांनी घडलेली घटना निंदनीय असून सकाळ वृत्तसमूहाने याची गंभीर दखल घेतल्याचे सांगितले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष धीरज रुकडे यांनी झालेल्या घटनेचा निषेध नोंदविताना मुरगुड पोलीस ठाण्याने याबाबत गुन्हा दाखल केल्याचे समाधान व्यक्त केले. कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी पत्रकारांना झालेल्या मारहाणीचे प्रकार खपवून घेणार नसल्याचा इशारा दिला. या आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष धीरज रुकडे यांनी केले. तसेच या आंदोलनात जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा संघटक विनोद नाझरे, जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अनिल पाटील, कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाजीराव फराकटे, राज्य मराठी पत्रकार संघाचे शहर संघटक सागर शेरखाने, शहर उपाध्यक्ष फरीद शेख, रोहन भिवंगडे, राधानगरी तालुका उपाध्यक्ष विजय बकरे, सुशांत पवार, आदम फकीर, NS Patil, Niranjan Patil, Abhijit Ukerikar, Sangram Katkar, doctor Yuvraj More, लोकमतचे विश्वास पाटील, सकाळचे सुनील पाटील, गौरव डोंगरे, उमाकांत नलवडे आदी उपस्थित होते.
काल मुरगुड येथे दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचा मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. पत्रकारांच्यावर जीवघेणा हल्ला होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. या हल्ल्यांमध्ये बऱ्याच पत्रकारांना जीवसुद्धा गमवावा लागलेला आहे आणि दिवसेंदिवस या वाढणाऱ्या मारहाण हल्ल्याचं प्रमाण हे खास करून राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून होताना दिसत आहे. आणि राजकीय नेते जर या पदाधिकाऱ्यांना पायबंद घालणार नसतील तर पत्रकारांना याबाबत विचार करावा लागेल. आज KOLHAPUR.